बीड लोकसभा मतदारसंघाच्या आपल्या महायुतीच्या उमेदवार माझ्या भगिनी भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस. चालू झालं का? चालू तर होऊ दे इकडे, त्याच्या अगोदर चित्र चालू झालं. माजी मंत्री पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज युसुफ वडगाव येथे होत असलेल्या या जाहीर सभेला आम्हा सर्वांना, त्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ताईंना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित छत्रपती उदयनराजे महाराज, व्यासपीठावर उपस्थित आपल्या उमेदवार माझ्या भगिनी पंकजा गोपीनाथजी मुंडे, माजी मंत्री संभाजी भैया निलंगेकर, विद्यमान खासदार प्रीतमताई, नमिताताई, रमेशरावजी आडसकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण इथून राजांना आपल्याला परळीला जायचं आणि परळीहून परत राजांना साताऱ्याच्या गादीवर परत बसायचं आहे. गादीवर तर पहिल्यापासूनच यावेळेस खासदारकीच्या बसायचं आहे, म्हणजे बसलात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या या सभेला इथं उपस्थित, बोलू तर द्या, या केज मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू आणि भगिनीनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, खरं तर आपला उत्साह, आपल्या सभेतली ही गर्दी, आपल्या चेहऱ्यावरचा विश्वास, आपल्या डोळ्यामध्ये पाहिल्यानंतर पंकजाताईला खासदार करण्याचा आत्मविश्वास, हे पाहिल्यानंतर केज तालुक्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य केज विधानसभा मतदारसंघातून ताईला मिळेल हे निश्चित या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहिल्यानंतर दिसतं. खरं तर मी बीड जिल्ह्याच्या वतीनं, बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं आणि मुंडे कुटुंबातील आता मी मोठा असल्यामुळं राजे आमच्यासाठी आपण इथं आलात. मी आपलं मनापासून या ठिकाणी या बीड जिल्ह्याच्या मातीत बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं सुद्धा आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर ही लोकसभेची निवडणूक आहे, पण या लोकसभेच्या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक लढली जात नाही. मला तीन चार प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, मी जास्त वेळ बोलणार नाही. काही जणांच्या चिठ्ठ्या आतापासूनच यायला चालू झाल्या. पुष्पा दोन आला, पुष्पा तीन कधी येणार? घाबरू नका, आता वन टू नाही, आता सिरीज येणार आहे. भैया कुठे अक्षय भैया? हा, नेटफ्लिक्सवर, काळजीच करायची नाही. पण या वेळेस या लोकसभेच्या निवडणुकीत मी दहा लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्तानं गेलो. दहा लोकसभा मतदारसंघात मी प्रचार केला. विकासाच्या मुद्द्यावर प्रत्येक मतदारसंघात निवडणूक होती आहे, पण एकमेव हा बीड जिल्हा, या बीड जिल्ह्यामध्ये विकासाच्या मुद्द्याला या ठिकाणी बगल दिली जाते आणि जात पात आणि धर्माच्या नावाने या ठिकाणी मत मागितलं जातं. आज राजे इथं का आलेत आशीर्वाद द्यायला पंकजा ताईंना? आपल्यापैकी अनेक जणांना माहित असेल, स्वर्गीय मुंडे साहेबांचा आमच्या भावंडावर कधीही जात पात धर्माचा राजकारण करायचा संस्कार नाही आहे. आणि कदाचित हेच सांगायला आज श्रीमंत छत्रपती उदयनराजे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये इथं आले असतील. पहिल्यांदा राजे माफ करा, त्यावेळेस मंत्र्याला गाडीला दिवा असायचा, तो मंत्रीपद आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी आदरणीय छत्रपती उदयन महाराजांना या ठिकाणी दिल्यालं मला या क्षणाला आठवतं. तो क्षण मी आठवत नाही, त्या क्षणाला मी आपल्या सोबत होतो. मग मला सांगा, की तिथं स्वर्गीय मुंडे साहेबांनी जात पात धर्म काय पाहिला ना, अनेक जाती धर्मातल्या लोकांना स्वर्गीय मुंडे साहेबांनी आपलंसं करून नेतृत्व घडवलं. पण इथं मात्र विकासाच्या मुद्द्यावर न जाता मला कळतच नाही, निवडणूक लोकसभेची आहे, ग्रामपंचायतीची का? बरं, त्या बहुरंगाच्या गावच्या ग्रामपंचायतीचं बिलकुलच नाही, त्याच्या गावची आहे का? बरं, असेल कशी आत्ताच पडली, मग किती मतानं पडलं ते बघा, दोनशे मतानं गावात पडला. आज देशाची निवडणूक आहे, मोदी साहेबांनी एकशे चाळीस कोटी
पैकी ऐंशी कोटी जनतेला या ठिकाणी मोफत राशन दिलं. आपल्यापैकी किती जणाला हे मोफत राशन मिळतंय त्यांनी हात वर करा, हात वर करा. मला सांगा, हे ऐंशी कोटी जनतेला या देशातल्या तुमच्यापैकी अनेक जणांनी हात वर केले. केंद्रातलं सरकार म्हणून मोदी साहेबांनी हे राशन देताना कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा याचा विचार केला. मी आपल्यापैकी अनेक जण इथं सर्वजण शेतकरी आहेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात मोदी साहेबांनी वर्षाला सहा हजार रुपये दिले. आपल्यापैकी किती जणांच्या खात्यात सहा हजार रुपये आले? हात वर करा बरं. आता हे सहा हजार रुपये देताना केंद्र सरकारने मोदी साहेबांनी जात पात धर्म पाहिला का? मग हे सगळं पाहिलं जात नाही आपल्याला देताना. मग आज नेमकं या बीड लोकसभा मतदारसंघात असं काय घडलंय की वेगळंच पाहायला चाललंय. आरक्षणाच्या मुद्द्यावर संभाजी भैया बोलले, मी अधिकारवाणीने बोलू शकतो. बावीस वर्ष मीही मराठा आरक्षणाच्या चळवळीतला एक कार्यकर्ता. आरक्षणाचा मुद्दा तर राहिलाच नाही. पहिल्यांदा मागणी होती निजामकालीन दस्ताप्रमाणे या ठिकाणी आरक्षण द्यावं. महायुती सरकारने मागणीचा सन्मान केला, निजामकालीन दस्ताप्रमाणे या ठिकाणी आरक्षण दिलं, प्रमाणपत्र दिले. महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाणपत्र एकाहत्तर हजार या बीड जिल्ह्यात मिळाले. सगळ्यात अगोदर जर कुणबीच्या दस्तावर पहिलं कुणबीचं प्रमाणपत्र कुणी घेतलं असेल असं कुणाला काही म्हणू नका. अतिशय दारिद्र्य रेषाखाली दरिद्रीमध्ये जन्माला आलेल्या एका स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतोय अशा व्यक्तीने पहिल्यांदा कुणबीचं प्रमाणपत्र घेतलं. त्याच्या जागी माझ्यासारखा असता तर पहिल्यांदा पाच दहा हजार माझ्या समाजातल्या बांधवांना ज्यांच्या खिशात शंभर रुपये प्रमाणपत्र काढण्यासाठी नाहीत त्याला दिला. पण ह्याने काढलं कशासाठी? ह्याला नोकरी पाहिजे होती का? ह्याला कुठं ऍडमिशन घ्यायचं होतं का? काढलं कशासाठी? केच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसाठी. प्रमाणपत्र काढलं चौदा तारखेला जानेवारीच्या, अर्ज केला सतराला मिळालं, बारा मार्चला या भवनंगानं इतर मागासवर्गीय मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. आता नेमकं पवार साहेब आज इथं बीडचा शेवटची सभा घ्यायला आहेत, अनेक वाहिन्या इथं आहेत. आज या ठिकाणी मतदान करताना आरक्षणाच्या बाबतीत आरक्षणातून जे जे कोण राजकारण करायचा प्रयत्न करतायत त्या सर्व भावांना आणि भगिनींना माझे हात जोडून विनंती आहे, एकदा पवार साहेबांची मराठा आरक्षणाच्या बाबतीत नेमकी काय भूमिका हे बीड जिल्ह्यात स्पष्ट करा आज.
अरे आम्ही तर छाती ठोकतो, निजाम का मानक कुणबी
भरण्याची जाहिरात लोकसत्ताला निघाली, जर हे खोटं असेल तर बघा. आता त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. खरेदी विक्री संघात अर्ज भरताना तिथं मात्र इतर मागासवर्गीय. मला तुम्ही सगळे समजून सांगावं. आणि लोकसभेची निवडणूक म्हणलं की कोण, असं कसं? मग तिथं ओबीसी तर इथं ओबीसी, मग इथं लढाई कशाची आहे? अरे खऱ्या अर्थानं या बीड जिल्ह्याला गरज जात पात धर्माचं राजकारण करायची नाही. या मागासलेल्या बीड जिल्ह्याला गरज आहे विकासाच्या राजकारणाची, विकासाच्या मुद्द्याची.
अरे या बीड जिल्ह्यातली आठ लाख हेक्टर जमीन आज जिराईत एक पीक घेऊ शकत. आज या ठिकाणी जवळजवळ सत्तर टक्के या बीड जिल्ह्यातली मायबाप जनता
ऊस तोडायला जाते. या बीड जिल्ह्याला सिंचनाची गरज आहे, या बीड जिल्ह्याला रेल्वेची गरज आहे, या बीड जिल्ह्या मोठ्या उद्योगाची गरज आहे. आज मी या ठिकाणी ताईंना सांगेल, भैया म्हणले होते, भैयानी मला सांगितलं होतं याला अगोदरच ओळखून घ्या. ओळखून सुद्धा काही माणसं सांभाळावं लागते. मागच्या लोकसभेला तुमच्या दारातही घेऊन आलो होतो.
म्हणून माझ्या आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की या निवडणुकीत दोन नेतृत्वात फरक करा. आज एक जणांनी मला चिठ्ठी दाखवली, मी आता आज शेवटची सभा आहे, कदाचित एक दिवस जर जास्त असता तर मागच्या दहा वर्षात आणि ताई आपण पालकमंत्री असताना या बीड जिल्ह्याचा रस्त्याचा आणि सर्वांगीण विकास जेवढा केला त्याच्यात सर्वाधिक कॉन्ट्रॅक्ट कुणाला मिळाले संतोषराव? आणि ते म्हणते बीड जिल्ह्याचा दहा वर्षात विकासच केला नाही. अरे लेक्या, तुझ्या कंपनीवर हजारो कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट त्या दहा वर्षात आहेत, आज ती परिस्थिती आहे. म्हणून आज मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करतोय, आपण सर्वजण छत्रपती उदयन महाराजांना ऐकायला या ठिकाणी आलात, पंकजाताईंना आपल्याला ऐकायचं आहे. मी आपल्याला एकच विनंती हात जोडून कळकळीची करतोय. एकीकडे देशाला विचारलं तर अख्खा देश सांगतोय की तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कोण कोण होणार? मग जर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री मोदी होणार असतील तर आपल्याला सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग आपल्या ताईला खासदार म्हणून खंबीरपणानं पाठवावं लागेल. आणि आपल्या बीड जिल्ह्याचा विकास काय असतो हे मागासलेपण दूर करायचं असेल, या जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून पुसायची असेल तर आता विकासाचं राजकारण केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हात जोडून माझी विनंती आहे, तेरा तारखेला आपली लेक अनुक्रमांक एक पंकजा गोपीनाथ मुंडे, चिन्ह कमळ, समोरचं बटन दाबा आणि अभूतपूर्व ऐतिहासिक मताने ताईंचा विजय करा ही कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.